सो हे हा हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळ्या मजेत असताल. तर आज आहे माझा सासू सासऱ्यांकडे सेकंड डे आणि आम्ही मस्त आता निघालोय. कुठं निघालोय ते माहीत नाही आम्हाला, कारण की आमचे जे छोटे ब्रदर इन लॉ आहेत ते आम्हाला घेऊन चाललेले आहेत देवदर्शनासाठी. तर ते काल मला बोलले होते की वहिनी आपण जाऊयात फिरायला, तर म्हटलं ठीक आहे जाऊयात. तर आपण सगळे निघालेले आहोत. बघू आता कोण कोण येत आहे आपल्याबरोबर. सगळ्यात आधी एक येते माझा छोटा ब्रदर इन लॉ आनंद आहे, मी आहे आणि आहे तुषार, म्हणजे की माझ्या सिस्टर इन लॉचा मुलगा आहे. तर आम्ही चाललोय आपल्या गाडीमध्ये.
हा का, चला.
हे काय काय मज्जा होतो, काय चष्मा लावून? भाड्याचा चष्मा आहे ना?
भाड्याचा आहे.
हा बघू, पण छान दिसतंय आज.
चल. चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय का नाही ते सांग, बाकीचं नाही सांग.
इकडे आहे ना पुढं जरा.
कचऱ्यामध्ये नको काढू, इकडे जरा.
मला बोलत असतात ना, आता यांची मजाच घेते जरा. आता बघा, आता मला बोलतात ना कचऱ्यातून मागव, आता यांची मजा बघ. काय
चांगलं दिसतंय का?
थोडा कचरा होऊन तुम्हाला दरवेळेस गटर बिटर दिसतं काय?
हा माझा डायलॉग माझ्यावर.
<laughs> आनंद, गाडीचा तुमचा कलर सेम झालाय.
मग त्यामुळे तर घातले.
जस्ट शटअप, लय बेकार जोक होता.
फोटो काढ चल.
फोटो बिटो नाही, आता ब्लॉग चालू आहे आपला. तर आम्ही तिघे चौघे जण आहेत ऑलरेडी. म्हणजे की आमचं असं ठरलेलं होतं की आम्ही टू व्हीलरवर आम्ही दोघे जण जाणार आहेत, बट आम्ही चौघे जण आहेत, तर मग आम्ही गाडी घेऊन चाललोय. आपण त्यांना विचारू जरा की कुठं घेऊन चाललेत, आपल्याला काही माहिती नाही. आपलं कसं आहे, नुसतं मागं बसायचं आणि चालायचं. माझी चप्पल <laughs> किधर लेके जा रहे हो आप?
अभी हम इस्कॉन टेम्पल पर वहाँ पे शायद बारह बजे के बाद बंद हो जाता है ना.
चालू आहे ते सांगा.
मग हा मग स्वामीनारायण मंदिरात आता जाऊ.
अच्छा
तिथं पण मी नाही गेलो पुण्यात असून, जाऊन बघू.
अच्छा.
छान आहे एकदम इस्कॉन टेम्पल पण छान आहे. पण आता काय यांनी उशीर केलाय, मेकअपला एक दीड तास लावत ते.
आणि गप बसा, माझ्याहून जास्त छान तुम्ही दिसताय.
हा मग हा.
तुम्ही उशीर लावलाय, तुमचा पूर्ण लुक दाखवाय पूर्ण लुक दाखवायचा होता का बसलात आतमध्ये जाऊन?
बस उशीर होईल, तिथं जाऊ, तिकडे जाऊन दाखवा.
अच्छा, गाडी तुम्ही ड्राईव्ह करणार आहेत?
हा.
बडे स्मार्ट लोग है ये. ठीक आहे, चलो देखते. माझी चप्पल पडली इथे. सो आपण बसलेलो आहोत आता, थोडी मजा मस्ती करून निघूयात आपण. आणि एक इथं अजून एक मनुष्य आहे, सॉरी तुच्छ प्राणी,
तुझी प्राणी
लाल केस तुच्छ प्राणी इथं जरा, त्याला पण बघा. ए बाबा तोंड तुझं इथं, हाय बोल.
हाय.
हे काय असं? आ हा ना, कोण कोण आहे?
कोण आहे तो? कोण आहे सांग ना, कोण आहे तो?
हा सांगितलं ना, सिस्टर इन लॉचा मुलगा आहे,
अच्छा तुला
चुलत चुलत्याची पोरगी आहे ना.
चुलत बहीण. ओके,
बघा आता आम्हाला सांगावं लागते भाई, एवढे मोठे म्हणजे कपल्स आहेत, आम्हाला सांगा.
मी ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे माझ्या ब्लॉग मध्ये की मला थोडं नातेवाईक हे ते जरा गोष्टी कमी कळतात जरा, त्याच्यामध्ये मी इतकी प्रो नाही, ह्यांना बरोबर समजतं सगळ्या गोष्टी.
छान वाटतं. तुम्हाला माहिती आहे विशाल लग्न झालं जरा जेजुरीला जा गेलो तर पाया पडायला कोणाची गाडी घेऊन आले होते काय माहिती, मित्राची गाडी होती.
मग माझ्या हा हा ह्याची शिव ह्याची भूषणची होती.
हा, आणि गाडी घेतली आणि मला घेऊन सगळ्यात पुढं, आणि मागे सगळे फोन करते ते, अरे त्याला गाडी येत नाही, कशाला गेला संग.
कारण त्यांनी मला बघितलंच नाही कधी गाडी चालवताना, पण मला माहिती ना, मी माझी आमची व्हॅन होती ना पहिली फ्रेंड्स, तर मी व्हॅन घेऊन जायचो माहिती गपचूप रात्रीचं दुपारचं, आणि सगळीकडून फिरून यायचो आणि नंतर व्हॅन लावून टाकायचो.
इथं बघा ना थोडं.
म्हणजे तेव्हाच मी गाडी शिकलो होतो.
आणि मी हे घेऊन बसलेली आहे. इथला व्ह्यू सुद्धा खूपच छान दिसतोय. ते बघा, ते बघा मंदिर.
चार वाजता चालू आहे. अरे इथं पण तेच लफडा आहे, काय माहिती भाऊ.
काय?
आता रे. तर गाईज बघू शकता यांचं फोटोशूट चालू आहे. हा एक कॅमेरामॅन, एकच फोटो काढला की इनफ लगेच. हा चेक करा, हे हे काय एक कटी तीन चार काढायचे तेव्हा चांगले एक दोन पीक येतात. आणि घे फोटो चल. हा तर बघूया आपण हा फोटोशूट कसा करतोय. हा नाही छान काढतोय हा. तर ह्याला फटका दिला पाहिजे एक. हा तर अजून पब्लिक यायला लागली. हा ते सगळं भरून थोड्या वेळाने, कारण हा टाइमला कोण येत नाही, कारण हे सगळं बंद असते ह्या टायमिंगला. तर थोड्या वेळाने सगळे येते इथं पब्लिक, मग अख्खे गाडे बिडे वगैरे. आता इथं तिथं बसले आहेत कपल वगैरे आलेले आहेत. कशाला आलेत मंदिरात, कोण कपल येत असतं पण आलेत तिथं आहेत, बघू शकता तुम्ही. सो
हम्म, छान आले एक दोन थोडे रॅन्डम पण काढले चांगले वाटते.
कसे आले वहिनी फोटो तुमचे, आवडले का तुम्हाला फोटो?
खूप छान काढलेत ते.
शेवपावची
तर फ्रेंड्स आम्ही आलो होतो ह्या मंदिर बघायला बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी, पण इथे प्रॉब्लेम झालाय. याचा टायमिंग आहे चार वाजताचा. हे धरू ना गाणं ऐकत आलो, प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय झालं? प्रॉब्लेम
तुमच्यामुळेच लावलं प्रॉब्लेम गाणं. बघा प्रॉब्लेम झाला ना आता.
काय प्रॉब्लेम झाला?
मंदिर बंद आहे आता, चारच्या नंतर ओपन होईल. आपण आलोय पावणे तीनला.
ठीक आहे, बघू आता व्हिडिओ वगैरे काढू आपण इथे.
लय वाईट वाटतंय
हा
हम्म, कारण की
की मंदिर बंद आहे. चिकट आउट माय आउटफिट माझ्या वहिनीने गिफ्ट दिले. हे का कोणतं कलर आहे?
किती छान चॉईस आहे माझे, बघ किती भारी दिसतंय.
सेम कलर आहे, थोडासा फरक आहे फक्त.
लेव्हेंडर आहे का कोणता आहे?
आणि ह्या काही बघा चेक करा,
हा पर्पल कलर आहे, लेव्हेंडर असा थोडा लाईट पर्पल असतो.
आणि मागचा पण लुक चेक करा, हे बघा छान आहे ना.
तर माझा पण फोटोशूट आता थोडाफार झालाय, आता थोडा इथं राहिलाय. मी यांना फक्त विचारते ब्रदर इन लॉ की हा कसा थांबतो. <laughs> हा हा कसं हम्म
त्याला मी सांगितलं थांब, गेलाय दोघांच्या मध्ये.
हे हे काय असं कोण पिक काढतं?
कसं कसं तुषार कसं जमलं आता? तर तुम्ही बघू शकता यांचे पण मस्त
डन.
लय ब्लर झालं.
फोटोशूट चाललेत.
मग आपलं नाही ना झालं.
माझ्यावर जास्त यांना यांचं टेन्शन असतं की कसे फोटो येतात माझे, कसे पण काढते मी.
चल आपलं वॉक घ्यायचं ना धरू ना.
हा मस्त आपला एक वॉक घ्यायचा दोघांचा. तुम्ही असं वाकड चलत यायचं, तुमच्या मागून मी येईल.
अजून काढ तुषार.
कोणाचा
ह्यांचं
आपला दोघांचा
नाही काढलं बरोबर.
ओके असं असतंय. बघू तोंड इकडे तुमचं,
हा
सारखं कुठं काढायचे असतात फोटो आपले.
यांचं तोंड बघू. हसा हसा जरा विशाल. विशालच्या तोंडात दात नाहीत.
हसी हसी के लिए भाई बीस रुपए लगेगा.
आता एक गाडी पशी गाडी ये तुषार.
हाँ
आहे तर ईशा
बस इतने सस्ते हसी है तुम्हारी.
हाँ, दो बीस रुपए दो.
सो फ्रेंड्स आम्ही निघलेलो आहोत आता मंदिरामध्ये. मोबाईल वगैरे काय अलाउड नव्हतं तर आम्ही दर्शन वगैरे केले. आता निघाले. आता हेवी ड्रायव्हर आहे आपल्या बरोबर आनंद गाडे है ना.
हाँ
तर आता हे ड्राईव्ह करणार आहेत. हम पीछे बैठेंगे और ये हेवी ड्राइवर अभी गाड़ी चलाएंगे. ओ भैया सही सलामत घर पे पहुंचा ना?
अरे बाबा, अरे काय टेन्शन ले रहा है.
चाक फिरवलं होतं बहुत
हा ते स्टार्टिंग असते भाऊ.
तो गाइस हमारे बड़े भाई चला रहे,
हाँ
बघू आता घरी पोचतो का नाही.
अभी हमारी फट रही है. मैं जब चला तो मेरी भी फटती है, पर भाई ये बड़ा भाई और फटने लगी मेरी. नहीं वो ड्राइवर है वैसे, पर ऐसा कुछ नहीं.
पर सही से. हाँ तरी तरी
तो इको गाडी आहे असं ना, तो डोंगरावर घालायची इको गाडी, तेव्हा तर लय बारीक होता
हा
हा
फोर व्हीलर.
मला जास्त कॉन्फिडन्स आहे यार काय नाही.
हा स्वामीनारायण आमच्यावर आशीर्वाद ठेव.
पण मला पण मला अजिबात विश्वास नाही.
तू का मागे बसली धरून?
It's okay, कोई बात नहीं.
तर मंदिरामध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही, तर तिथं आम्हाला लॉक काढून दिलं नाही.
हा
बाकी मंदिर एवढं छान होतं ना, एवढं
हा
हा यार असं पण बोलू
स्वामीनारायणचं एकदम छान होतं ना,
असं बोल.
शकतो आपण.
खूप छान होतं. असं बघतच असं राहू वाटत होतं आम्हाला.
हा
आता आमच्या वहिनी साहेब जरा बोलते, जरा त्यांच्याशी संवाद करा जरा.
संवाद, माझा संवाद आणि त्यांचा संवाद होतो. मी तोंडाने संवाद करते, ते माझ्या बरोबर कमेंट थ्रू करतात. सो चलो अभी घर पे जाते हैं. मला जाता जाता काहीतरी खायचंय, काय पेरू बिरू काहीतरी, गरीबाला चारा काहीतरी यार.
आपण
एखादे म्हणले असते चांगलं पेरू बिरू कोण खात, भूक लागली चांगलं पिलू बिलू पिलू.
मग चारा ना, पिझ्झा चारा चला. मग मग असं असते मग अय्या आता आता गरीब ज्या माणसाकडे इतकी मस्त फोर व्हीलर तो माणूस गरीब असू शकतो का फ्रेंड्स?
आम्ही गरीब माणसं गाईज, आम्ही गरीब, आम्ही गरीब, आम्ही
हा इतका खोटारडा माणूस आहे ना.
तुम्हाला दाखवता गाईज पैसे किती, काहीच नाही निघलेच नाही.
अरे कॅश जाऊ दे, आजकाल ऑनलाईनचा जमाना आहे.
बघितलं का तुम्ही, एक रुपये निघला नाही म्हटल्यावर तुम्ही बघा.
हा
तुम्हाला तुम्हाला वाटतंय खिशात असं, हे बघा.
हा मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये आयफोन मध्ये.
हा आयफोन नाही घ्यायचा का आपल्याकडे, अँड्रॉइड आहे का? तुम्हाला तुम्हाला दाखवू का?
ओ भाई साहब,
अगं अँड्रॉइड यूज करतो मी,
I तरुण आयफोन सेव्हन्टीन दाखव प्रो दाखव.
अँड्रॉइड आहे.
कुठे आहे फोन? आयफोन सेव्हन्टीन कुठे?
हे बघा फ्रेंड्स, आयफोन सेव्हन्टी वापरतो हा.
हा मोठ्या भावाचा आहे. समजे खोटं बोलते, सगळं खोटं. मोठ्या भावाकडून आणलं मी हा. आपण गरीब आहे. आहे आपल्याकडे साध आहे, जुना आहे आपल्याकडे.
ओके ठीक आहे, गरीब आहे. गाडी कोणाची? खरं खरं सांगायचं.
गाडी गाईज, हा इलेव्हन प्रो आहे, लय दिवसापासून वापरतो, लय जुना आहे हे.
माझ्या प्रश्न हा
आता सेव्हन्टी प्रो आला, हा इलेव्हन किती सिक्स सिरीज पुढचं मागचं आहे हा. गरीब झालो का नाही आम्ही गाईज? आणि हे बघा, हे एवढे फोर्टीन वापरत्यात.
किती बोल.
आई, मी तर बोट ठेवलं होतं म्हणजे बोट आला असेल शंभर टक्के.
हा ठीक आहे, चालेल.
लय वाईट वाटतंय.
थोडस
दुःख आई है दुख.
ये दुख काय खतम नहीं होता बे.
हा ना. तो मेरा ब्रदर भाई कांच ऊपर ले ले भाई. हाँ, इधर वही नहीं खा मुंह, मतलब उनका मेकअप खराब हो जाएगा. हा, तर गाईज
आपण सर्व जातात ना विशाल?
सरळ हा तिथून असं सरळ घाल. इथं नव्हते पोलीस. ही ही लाव ना, ही लाव ना, ही लाव ना, सीट बेल्ट लाव.
ये सीट बेल्ट लाव.
शंभर टक्के फाईन फाडणार आहे माझा भाऊ असं मला वाटतंय. हा, अहो नवीन ड्रायव्हर, अहो समजून घ्या. अहो साहेब थांबा सर, साहेब साहेब थांबा जरा.
अरे घ्या ना.
चालतंय, काय नाही एवढं.
हेवी ड्रायव्हर बरोबर म्हणले साहेब, हेवी ड्रायव्हर साहेब सुद्धा म्हटले हेवी ड्रायव्हर आहे.
मला वाटलं मला वाटलं फाडतात फाईन.
अहो लय एवढं हसला मग साहेब काय म्हणते, अहो हेवी ड्रायव्हर हेवी. अहो भाई.
तर आता दर्शन करून आम्ही घरी चाललो होतो, तेव्हा मला इन्स्टा फॅमिलीमधून एक मेंबर होते, त्यांना मला भेटायचं होतं. तर ते बोलले मॅडम मला भेटायचं तुम्हाला. तर आम्ही गाडी साईडला पार्क केली आणि मग आम्ही फोटोज वगैरे काढले आणि मग ते गेले आणि आम्ही सुद्धा निघालो. सो फ्रेंड्स, आज मला खूपच छान वाटतंय. आज मी पुण्यामध्ये एंटर केलं आणि मग माझ्या इन्स्टा फॅमिलीमधून असे भरपूर काही पर्सन्स होते जे मला भेटायला आले. तर खूप छान वाटतं असं आल्यावर, कोणी भेटायला इतके लांबून लांबून येत इथे, कारण की खूप जास्त मला स्टोरीज वगैरे पण ह्याच्या आधी मेसेजेस, डी एम्स, तनुजा मॅडम जेव्हा पण तुम्ही पुण्यामध्ये याल तेव्हा मला आम्हाला सांगा, आम्हाला भेटायचं आहे वगैरे.
हम्म.
तर मी स्टोरी मेन्शन केली होती, तर सगळे आले होते भेटायला. असे अजून येणार आहेत. आता बघू, जोपर्यंत मी इथे आहे त्यांना विजिट त्यांच्याबरोबर भेट होईल आणि त्यांच्याबरोबर नाही होणार तर मग नेक्स्ट टाइम भेटूयात, बरोबर?
बरोबर. तर आपण
बघूयात आता कोण आले आणि कुठून आलेत, आपण त्यांना विचारूयात. तर चलो. आणि हे आले होते कात्रजवरून मला भेटण्यासाठी.
अच्छा अच्छा हा
इथेवर गेलो होतो, म्हणलं आता इथे जवळ आहे भेटून जाऊ, नाहीतर मग घरी जाऊन आलो असतो.
अच्छा अच्छा हा.
म्हणलं मॅडम भेटतात नाही भेटतात. नाही, अं, सहा महिन्यातून वर्षातून येतात. आता सुट्टीला आलेलो, नाहीतर सहा महिन्यातून नाहीतर वर्षातून एकदा सुट्टी.
मिसेस आल्यास तर अजून चांगलं वाटलं असतं आम्हाला.
येऊ आता आहे ना की जाणार आहे.
त्यांना हाय बोलली.
हो हो कर्नाटकमधला. एवढे स्टोरी म्हणजे एवढे स्टोरी असतात त्याचे रोज तुमचे तुमचे स्टोरी कमीत कमी दोन तीन असतात.
हा, काय नाव आहे त्यांचं?
हा, वैभव म्हणून आहे. वैभव.
वैभव काय?
हा, वैभव शेटके.
अच्छा, हा एक स्टोरी पडते मला.
कर्नाटक कर्नाटक कर्नाटकवर पण आपले व्हिडिओ बघितले जातात बघा.
जातात आहेत, भरपूर आहेत. माझे फ्रेंड, मीच तुमची स्टोरी बघतोय ना, म्हणजे मित्रांची
ऐकल्यावर छान वाटतं सर.
हा
मित्रांची वगैरे स्टोरी बघतोय ना, त्यांच्यामध्ये कमीत कमी एक मित्र आहे ना, तो तर कंटिन्यू स्टोरी तुमच्या टाकत असतो.
हा,
हा का? हा, चांगलं वाटतं असं ऐकून.
छान आहे, छान आहे. ते वैभव सर जे असतील त्यांना हाय बोलते मी आणि thank you की तुम्ही माझ्या एवढ्या स्टोरीज मेन्शन करता वगैरे, छान वाटतं असं ऐकून. उलट जास्त सपोर्ट राहू द्या मला आणि तुमच्या आशीर्वादाने असंच तुम्हाला भेटत राहील मी नक्की.
बरोबर. हा हा.
जेवढं माझ्याकडून शक्य होतं तेवढ्यांना मी भेटते.
आणि जे बाकीचे राहिलेत त्यांना नेक्स्ट टाइम.
हा, ते आता पॉसिबल झालं तर ठीक आहे, एक दोन वाजेपर्यंत नाही झालं तर पण नेक्स्ट टाइम भेटूयात आपण, है ना.
चला चला चला.
तर हे पर्सन मला आले होते हिंजवडीवरून भेटण्यासाठी, तर यांना भेटूयात आधी आपण.
अच्छा अच्छा.
तुम्हाला
आज गेलो की रात्री मेसेज केलतो ना, तुम्ही गेले की उद्याच्या दिवस आणि
बस निघाली, मी काय रिक्षामध्ये होते, बस चालली आता तीन वाजता गाडी.
रिक्षात आता बुक केला आम्ही, डायरेक्ट निघलो आता मुंबईला. चला.
तर तुमचा असा प्रेम पाहून खूप छान वाटतं की तुम्ही मला इतक्या लांबून भेटण्यासाठी येतात. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.